नमस्कार, तर मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी घेऊन जाणार आहे तुम्हाला तुळापूरमध्ये. तुळापूर हे नाव ऐकताच तुमच्यासमोर संभाजी महाराजांचा संपूर्ण इतिहासच उभा राहिला असेल, नाही का? तर चला, आज आम्ही निघालो होतो तुळापूरला जाण्यासाठी. तसा तर सोमवार होता आणि काय झालं होतं की दुपारच्या वेळेस मग नेमकं काय करायचं, कारण की घरी बसून तर रोजचं काम आहेच. पण चला म्हटलं की आज कुठेतरी बाहेर जाऊन येऊयात, म्हणूनच आम्ही निघालो होतो तुळापूरला जाण्यासाठी. तसं तर दोन वेळा आम्ही आधी गेलेलो, पण रामला घेऊन एकदासुद्धा गेलो नव्हतो. राम ज्यावेळेस म्हणजे मी प्रेग्नंट होते त्यावेळेस आम्ही जाऊन आलेलो आणि त्यानंतर मग एकदा असंच फिरण्यासाठी गेलेलो होतो, कारण की आजूबाजूलासुद्धा तिथे थोडेफार प्रेक्षणीय स्थळे आहेत पाहण्यासाठी, जसं की आळंदी झालं, म्हणजे देवाचंच थोडक्यात. तर तिकडे गेलो होतो, तर तसंच मग आलो होतो. तर इथून जास्त काही वेळ लागत नाही, का अर्ध्या तासाचं अंतर आहे. वाघोलीमधून जर जायचं म्हटलं तर आळंदी फाट्यावरून आपण लगेचच तुळापूरकडे जातो आणि लवकरच म्हणजे जास्त काही गर्दी वगैरे नसते रस्त्याला, त्यामुळे पोहोचून लवकर जातो. तर तिकडेच जाण्यासाठी आज आम्ही तयार वगैरे झालो. हे दोघंजण खाली जाऊन थांबले होते. मी म्हटलं की थोडंफार मिनी व्लॉग शूट करूयात आणि त्यानंतर मग खाली जाऊयात. आता नवीन ड्रेस घातलाच होता, त्यासोबत मग छोटेसे मिनी ब्लॉगसुद्धा एडिट करून घेतले, ब्लाऊजचे जे काही होते ते. आणि मग रामसाठी थोडासा फूडसुद्धा पॅक केलं होतं. रामसाठी बनवली होती साबुदाण्याची खीर, पण पुढे नेमकं त्याचं काय झालं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बाकी मग फळामध्ये मी त्याला बनाना आणि काही ग्रेप्स घेतले होते वॉश वगैरे करून, पाण्याची बॉटल आणि लहान मुलं म्हटलं की सर्वच त्यांचं सामान जे काय आहे ते सोबत घ्यावं लागतंच. त्यामुळे मग मला आवरायला थोडासा वेळ जातो. माझं तर मी आवरलं होतं, केस वगैरे विंचरायचं राहिलं होतं, तर म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. तिथे सुरुवातीला आता बोलून व्हिडिओ केला होता रेकॉर्ड, जेणेकरून की नंतर मग व्हॉइस ओव्हरचा तामझाम काय असतो तो वाचतो, पण व्यवस्थित काय रेकॉर्ड झालंच नव्हतं, कारण की जे काही ऑडिओचं व्हॉल्यूम होतं ते खूपच कमी होतं. तर म्हटलं चला आता इथे व्हॉइस ओव्हरच ॲड करते आणि लवकर मग आवरून खाली जाता येईल. हे दोघंजण ऑलरेडी खाली जाऊन थांबले होते, त्यामुळे यांचे सतत कॉल येत होते. तर म्हटलं थांबा थोडीशी व्हिडिओची सुरुवात करते आणि लगेचच खाली येते. मी सुरू केलेल्या बिझनेसमुळे आणि यांच्या जॉबमुळे तसं तर आम्ही जास्त काय बाहेर फिरायला जात नाही आणि जास्तीचा वेळ पण नसतो आणि त्यामध्ये आता उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे बाहेर पडूच वाटत नाही. पण अशा वेळेस जर आपण बाहेर जात असेल तर त्या मेमरीजसुद्धा कॅप्चर केल्याच पाहिजे. ह्या हेतूनेच हा व्लॉग मी बनवला होता. म्हटलं की जर ज्यांना कोणाला यायला वेळ भेटत नसेल किंवा ज्यांनी कोणी पाहिलंच नसेल तर त्यांनासुद्धा व्हिडिओच्या मार्फत पाहायला भेटेल. तसं तर ट्रॅव्हलचे व्लॉग जर तुम्ही पाहत असाल तर खूप सारे ट्रॅव्हलर्स असतात जे की असे व्लॉग बनवत असतात. खूप सारे एडिटिंग म्हणा किंवा त्यांच्या कॅमेऱ्याची क्वालिटी वगैरे खूपच सुंदर असते. तर असे व्लॉग जरी तुम्ही चेक केले तरी चालेल, ज्यांना कोणा फिरण्याची आवड असते किंवा एखाद्या डेस्टिनेशनला जर तुम्हाला जायचं असेल तर ऑलरेडी जर तुम्ही त्यांचे व्लॉग पाहिलेले असेल तर तुम्हाला जे काही ठिकाण असेल ते फिरायला सोपं जातं. सेम त्याच बाबतीत तुम्ही फूड ब्लॉगर जर पाहत असाल तर कोणत्या ठिकाणचं जर तुम्हाला फूड ट्राय करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ते व्लॉग पाहिले तरीसुद्धा सोपं जातं. आता माझं तर तसं डेली लाईफस्टाईल आहे, पण तरीसुद्धा ट्रॅव्हलिंग असेल, कुकिंग असेल, या सर्व गोष्टी मी ॲड करत असते.
त्यानंतर मग तुळापूरमध्ये पोहोचलो, अर्ध्या तासामध्ये पोहोचलो. जास्त काही ऊन झालेलं नव्हतं, कारण की घरातून आम्ही लवकरच निघालेलो होतो. गेल्यानंतर ना तुळापूरचं जे काही मंदिर आहे म्हणजे संभाजी महाराजांचं, त्याच्या समोरच इथे ज्यूस होता, म्हणजे आपला उसाचा जो काही रस असतो तो, तर तो घेतला आणि त्यानंतर मग आम्ही तिकडे जाण्यासाठी निघालो. बाहेर निघाल्यावरती रामची एनर्जी तर अफाटच असते, कुठेही असो त्याला फिरायला खूप जास्त आवडतं. ट्रॅव्हलिंग ना त्याला खूपच आवडतं, कारण की घरामध्ये बंदिस्त असतो नेहमी, म्हणजेच थोडक्यात ज्या काही 2-3 रूम असतात तिथेच खेळत असतो. आणि आता बाहेर जायचं म्हटलं की त्याला जणू काही कुठेतरी खूपच वेगळ्या ठिकाणी चाललो आहे आणि तिथे खूपच मजा मस्ती होणार आहे असं त्याचा काहीसं वागण्याचा आणि बोलण्याचा हेतू असतो. तर इथे गेल्यानंतर थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मला तिथे गेल्यानंतर ना एक गोष्ट खूप वॉड वाटली, कारण की जे काही संभाजी महाराजांचं मंदिर तुम्हाला बाजूला दिसत आहे तिथे लिहिलेलं होतं की सेल्फी वगैरे काढायला अलाउड नाही, तरीसुद्धा खूप साऱ्या बायका म्हणा किंवा जेंट्स लोकं म्हणा खूप जास्त वेळ वागतात. अगदी त्यांच्या चेहऱ्यासमोर जाऊन सेल्फी काढा किंवा एकदमच असं वेगळं त्यांचं एडिटिंग वगैरे शूट वगैरे चालू असतं, जे की मला खूपच ऑड वाटलं. बाकी व्हिडिओ वगैरे मी सुद्धा काढले, पण काहीतरी लिमिटेशन्स असतात. बाकीचं सुद्धा म्हणजे पब्लिक स्पेसेसवरती जर थोडं शूट करायचं म्हटलं ना, मला खूप जास्त अनकॉन्शियस होते, मी शूट करू की नको असं बऱ्याच वेळा मला वाटतं. पण आता असं ठिकाण होतं की जे की मी जरी शूट केलं तर बाकीचे माझे जे काही मंडळी असेल त्यांना पाहायला भेटेल ह्या हेतूने मी शूट केलं होतं. तसं तर माझा विचार होता की नको शूट करायला, पण हे म्हटले की कर, आता आलोच आहे तर बाकीच्यांनासुद्धा पाहता येईल. मग मी शूट करायला सुरुवात केली. तर व्हिडिओची सुरुवात तर मी सुरुवातीला केली होती, पण नंतर व्हिडिओ शूट करू का नको असं बराच वेळा मला वाटलं, पण नंतर मग मन थोडंसं खंबीर करून शूट करायला सुरुवात केली. तर असं काहीसं जे काही कवी कलश म्हणा किंवा संभाजी महाराजांची समाधी वगैरे आहे. कवी कलश तर तुम्ही जर छावा मूवी पाहिला असेल तर तुमच्या लक्षात आले असतील, त्यांचे मित्र होते आणि खूप जवळचे मित्र. आता तो इतिहास जर डोळ्यासमोर आला तर डोळ्यांमध्ये अश्रू येतील असं काहीसं आहे. छावा मूवी जर तुम्ही पाहिला असेल ना बऱ्यापैकी तुम्हाला माहीत असेल. तसं तर व्हिडिओ जो काही फिल्म होती त्यामध्ये खूप लिमिटेड गोष्टी दाखवल्या, तसं तर ते खूपच भयंकर प्रकार होता जो काही त्यांच्यासोबत घडला तो. बाकी मग त्याची साक्षीदार म्हणून ह्या नद्या तर तुम्हाला माहीतच असेल, भामा, भीमा आणि इंद्रायणी यांचा त्रिवेणी संगम तिथे आहेत. छावा मूवीमध्ये जो काही डायलॉग होता तो सुद्धा इथे आता प्रिंट करून जे काही फ्लेक्स आहे त्यावरती होता तो सुद्धा वाचला. त्यानंतर मग आतमध्ये गेल्यानंतर आता थोडंफार मी तुम्हाला दाखवते की इथे संभाजी महाराजांची समाधी आहे आणि बाजूला तुम्ही पाहू शकता अगदी म्हणजे पार कोणताही कॉर्नर त्यांनी सोडला नव्हता. सेल्फी घ्या, फॉरेनरसुद्धा खूप जास्त येतात बरं का, पण फॉरेनर ना थोडेसे सिन्सिअर पद्धतीने वागतात, त्यांना ना इथे जाणून घ्यायची खूप उत्सुकता असते आणि आपल्यासारखे जे लोकं असतात ना सेल्फी फोटो यामध्येच बऱ्यापैकी गुंततात. फोटोची आवड तर प्रत्येकालाच असते, पण काहीतरी लिमिटेशन ठेवून थोडेफार फोटो काढले पाहिजेच. अगदीच रोल मॉडेल असल्यासारखे फोटो काढणं किंवा एकदमच ॲक्टर ॲक्ट्रेस असल्यासारखे फोटो काढणं हे काहीसं मला मनाला चांगलं वाटलं नाही. अगदी बाजूला हात जोडून वगैरे तुम्ही फोटो काढू शकता, पण अगदीच महाराजांच्या जवळ जायचं, नको असलेले फोटोज वगैरे काढायचे हे मला काहीसं पटलं नाही. तर असो, ज्याचा त्याचा प्रश्न असतो.
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण कसं बिहेव करायचं हे ज्याच्या त्याच्या हातात असतं. जवळच मग तिथेच बाजूला संगमेश्वरचं मंदिर आहे, म्हणजेच महादेवाची पिंड आहे, तिथे सुद्धा दर्शन वगैरे घेतलं. थोड्या वेळ गाभाऱ्यामध्ये बसलो आणि त्यानंतर मग बाहेरचं जेवायचं सुद्धा होतं, कारण की डबा वगैरे काहीच कॅरी केलेला नव्हता. रामसाठी फूड घेतलं होतं, पण आम्ही फक्त नाश्ता करूनच घरातून निघलो होतो. तर मिसळ खाण्याचा प्लॅन होता. जर तुळापूरला तुम्ही आलाच तर समोरच्याच बाजूला जोगेश्वरी मिसळ म्हणून आहे. टेस्ट तर ओके ओके टाईप वाटली, कारण की प्रत्येक ठिकाणी मग बनवणारा वेगळा असतो. तसं तर जोगेश्वरी जे आहे त्यांच्या वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत, पण तिथली थोडीशी मला जरा डल वाटली. बाकी मग जोगेश्वरी मिसळ तर ऑसम आहे जर इतर ठिकाणी जर तुम्ही खात असाल तर. पण काही ऑप्शन नव्हता आणि एवढ्या उन्हामध्ये कुठे फिरत बसणार, त्यासाठी मग आम्ही तिथेच खाण्याचा प्लॅन केला. दर्शन वगैरे झाल्यानंतर मग जेवणासाठीच आम्ही गेलो. रामसाठी ते खीर बनवली होती, पण रामने एक घाससुद्धा त्याच्यामधला खाल्ला नाही. हे जे काही घेतलं होतं कोल्ड्रिंक्स वगैरे, त्यामधलं फक्त त्याने पाव खाल्ला, बाकी काहीच खाल्लं नाही. आणि येता वेळेस तर झोपीच गेला होता. तर असा होता तुळापूरचा संपूर्ण व्लॉग. कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाकी संभाजी महाराजांचं दर्शन मी तुम्हाला व्हर्च्युअली का होईना पण घडवून आणलेलं आहे. तर कसा वाटला ब्लॉग हे मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि बाकी तुम्हाला काय वाटतं या फोटोज आणि जे काही व्हिडिओज आहेत त्याबद्दल हे सुद्धा मला सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.